रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात प्राचीन किल्ला म्हणून मंडणगड ओळखला जातो. मंडणगड या तालुक्याच्या गावापाठीमागे हा किल्ला आहे. प्राचीन काळी बाणकोट खाडीमुखापर्यंत सावित्री नदीतून व्यापारी गलबतांची ये जा होत असे. या व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी बाराव्या शतकात राजा भोज याने बाणकोट व मंडणगड किल्ल्याची निर्मिती केली. आदिलशहाच्या काळात याची डागडुजी केली गेली. जसवंतराव दळवी या आदिलशाही सरदाराच्या ताब्यात हा किल्ला होता. शिवाजी महाराज पन्हाळ्यात अडकले असता याच दळवीने विशाळगडाला वेढा दिला होता. उंबरखिंडीत कारतलब खानाचा पराभव करून महाराज दाभोळकडे जातेवेळी वाटेत मंडणगड किल्ला होता. महाराजांच्या आगमनाची वार्ता मिळताच किल्ल्याचे किल्लेदार जसवंतराव दळवी किल्ला व जहागिरी सोडून पळून गेल्याने महाराजांना न लढताच हा किल्ला मिळाला. पुढे सिद्दी व आंग्रेंकडील हा किल्ला इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला. सुमारे पंचवीस एकर क्षेत्रावर वसलेले या किल्ल्यास दोन शिखरे आहेत. यातील डावीकडील शिखरावर तटबंदीचे अवशेष पाहायला मिळतात. गडावरील गणपती मंदिरापाठीमागे एक तलाव आहे. गडाच्या उत्तर भागात वाड्याचा चौथरा व अवशेष आहेत. याजवळ एक विहीर असून पुढील चौथऱ्यावर एक तोफ ठेवलेली आहे. किल्ल्यावरून सावित्री नदीचे पात्र, वरंधा घाट परिसर व मंडणगड गाव दृष्टिक्षेपात येते. संपूर्ण किल्ला दीड तासात पाहून होतो.